नमस्कार मित्रांनो, आजच्या या गुरसालीच्या मैदानामध्ये भव्य दिवशी सुंदर अशा गाडीने गट पास केला तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर आणि त्याचंच नाव आपण कॉकटेल म्हणून ओळखलं जातं. तर मित्रांनो, या कॉकटेलसोबत पळाला तो म्हणजे पाखऱ्या. मित्रांनो, कॉकटेल आणि पाखऱ्या ही गाडी खूप चांगल्यारीत्या पळते आणि मागच्या मैदानात देखील जो गाडी पळाली त्या गाडीने गुलाल केला होता. त्यामुळे आजच्या मैदानात देखील आपल्याला हीच गाडी पुन्हा पळताना दिसते. मित्रांनो, 2 महिने झाले आपले कॉकटेल हा गुलालात नव्हता, पण तो मागच्या मैदानात 2 नंबर करून कॉकटेलचा सुंदररित्या असा कमबॅक झाला आणि आजच्या मैदानात देखील गाडीला सुंदररित्या असं चांगलं स्पीड लागले आणि गाडी सुंदररित्या अशा निर्विवाद वर्चस्व करून गट पास झाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं गाडी लागल्या स्पीडबद्दल नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघा सुंदर आणि कॉकटेल म्हणजेच आपला सुंदर कसा पळतोय आणि त्यासोबत पाखरेचं निर्विवाद वर्चस्व करून गाडी आज गटाला पास झालेली आहे. आता बघू गाडीला सेमीत काय होतं. नक्कीच तुम्हाला ही अपडेट देखील या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.